नमस्कार मित्रांनो, एम पी एस नमस्कार मित्रांनो, M P S C government job YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला जी महामंडळाची महाभरतीची जी जाहिरात आहे ती आलेली आहे. त्यामुळे आपणास आनंदाची गोष्ट अशी आहे की आपण आता सर्वजण फॉर्म भरू शकता. की बरेच दिवस झाले कमेंट करत होते मुलं आणि वाट बघत होते की महाभरतीची जी महामंडळाची जाहिरात आहे ती केव्हा येते. तर मित्रांनो, ही जाहिरात आलेली आहे. या जाहिरातचा जो क्रमांक आहे ते शून्य एक दोन हजार नऊ एक आणि ही सरळ सेवेची भरती आहे आणि हा घटक संवर्ग आहे. या जाहिरातप्रमाणे आपण बघूया काय काय आहे. तर मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर या जाहिरातला किंवा या यूट्यूब चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे महामंडळाच्या भरतीचे पूर्ण जे अपडेट्स आहेत ते आपल्याला ताबडतोब मिळून जातील. म्हणजे भविष्यात जेवढे जाहिरात लागणार, मेरिट लिस्ट वगैरे सर्व याच्यावर आपल्याला सगळे मिळून जातील. तर आपण बघूया ही जाहिरात. महाराष्ट्र राज्य महामार्ग परिवहन महामंडळातील खालील नमूद केल्याप्रमाणे शासनाने दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केलेल्या जिल्ह्यातील खालील विभागाकरता चालक तथा वाहक या पदाची अर्हता पूर्ण करणाऱ्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहेत आणि याच्यासाठी टेस्ट सिरीजसुद्धा आपल्या या यूट्यूब चॅनलच्या खाली लिंक दिलेली आहे, त्या ग्रुपवर तुम्हाला सर्व उपलब्ध असतील फ्रीमध्ये. आणि W W dot e vision M P S C dot com लक्षात घ्या, W W dot e vision E V I S I O N e vision M P S C dot com dot com या वेबसाईटवर तुम्हाला सर्व फ्री टेस्ट सिरीज आहेत. आणि मित्रांनो, हे जे पी डी एफ, हे फोटो जो आहे किंवा याची जे भविष्यात उद्या परवा पी डी एफ येईल त्याची डिटेल्स पी डी एफ तुम्हाला खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लिंकमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही ती लिंक घेऊन तुम्ही हे पाहू शकता. तर मित्रांनो, यांनी सांगितलेलं आहे की खालील दुष्काळग्रस्त जे विभाग आहे, दुष्काळग्रस्त जो जाहीर केलेला जिल्हा आहे त्या त्यासाठी ही जाहिरात आहे की चालकांनी फक्त वाहक या पदासाठी आहे. तर अर्ज भरण्यापूर्वी त्यांनी सांगितले की उमेदवारांनी जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. तर आता चालक तथा वाहक पदासाठीची जी आहे समांतर आरक्षण संख्या अशा प्रकारे आहे. एकूण मित्रांनो, औरंगाबाद जिल्ह्यासाठी जर पाहायचं म्हटलं तर अनुसूचित जातीसाठी एकतीस जागा आहेत, अनुसूचित जमाती सतरा जागा आहेत. विज जो भक्त आणि मुक्त जो गट आहे त्यांच्यासाठी I V J N टीसाठी विजेसाठी आहे सात जागा, एन टी बीसाठी सहा जागा, क साठी आठ जागा, ड साठी पाच जागा, विशेष मागास प्रवर्ग पाच वर्ग, इतर मागास प्रवर्ग सेहेचाळीस जागा, सामाजिकनुसार जे आहे ते अडतीस जागा आणि खुल्या गटासाठी सत्ते सत्याहत्तर असे एकूण औरंगाबाद गटासाठी दोनशे चाळीस जागा आहेत मित्रांनो. तर जे दुसरा जो जिल्हा आहे जालना जिल्हा, जालना जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस जागा. आपण पाहता की जालना जिल्ह्यामध्ये एकूण जे आहेत ते दोनशे सव्वीस जागा आहेत. परभणी जिल्हा आहे, त्या परभणी जिल्ह्यामध्ये दोनशे तीन जागा आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये अनुसूचित जाती आहेत सव्वीस, अनुसूचित जमाती आहेत चौदा, विजे आहे सहा, एन टी बी आहे पाच, एन टी सी आहे सात, एन टी डी आहे चार आणि एस बी सी आहे चार, ओ बी सी आहे एकोणचाळीस, सामाजिक जो प्रवर्ग आहे त्यांना आहेत बत्तीस, खुल्या गटासाठी आहे सहासष्ट जागा. असे एकूण परभणी जिल्ह्याकरता आहेत दोनशे तीन जागा.
मित्रांनो, पुढचा जो जिल्हा आहे तो अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यासाठी आहेत एकोणचाळीस जागा, अनुसूचित जमातीसाठी आहेत चार जागा, व्हीजे आहे नऊ आणि एन टी बीसाठी एकही जागा नाही आहे. एन टी सीसाठी सहा, एन टी डीसाठी सात जागा आहेत, ई बी सीसाठी एकही जागा नाही आहे. ओ बी सीसाठी चोवीस जागा आहेत, सामाजिकदृष्ट्या मागास वर्ग आहे त्यांच्यासाठी सत्तर सदोतीस जागा आहेत, खुल्या गटासाठी एकशे चार जागा आहेत आणि एकूण दोनशे तीस जागा आहेत. पुढचा जो गट आहे तो आहे अकोला जिल्हा गट. दुष्काळग्रस्त भागासाठी फक्त ही जाहिरात दिलेली आहे मित्रांनो. बघूया यांचे काय डिटेल्स आहेत ते आपण ज्यावेळेस पी डी एफ येईल त्यावेळेस आपण बघूया की कोण कोण पात्र असेल आणि कोण कोण अपात्र असेल. अकोला जिल्ह्यासाठी जी जागा आहे त्यामध्ये जागा आहे फक्त तेहतीस जागा आहेत, आपण पाहत आहात. त्यामध्ये आहेत अनुसूचित जाती चार जागा, जमातीसाठी दोन जागा, व्हीजेसाठी एक, बीसाठी एक, कसाठी एक आणि डसाठी सुद्धा एक आहे. एस बी सीसाठी सुद्धा एक जागा आहे, ओ बी सीसाठी सहा जागा आहेत, सामाजिकदृष्ट्या म्हणजे मागास आहेत त्यांच्यासाठी पाच जागा आहेत आणि खुल्या गटासाठी अकरा जागा आहेत, असे एकूण तेहतीस जागा आहेत. पुढचा जो जिल्हा आहे तो बुलढाणा जिल्हा, हा सुद्धा दुष्काळग्रस्त जिल्हा आहे. याच्यामध्ये एकसष्ट जागा आहेत, अनुसूचित अनुसूचित जातीला जमातीला तेहतीस जागा, एन टीसाठी हे चौदा जागा आहेत, याच्यासाठी बारा जागा आहेत. ब गु ब गट एन टी क साठी आहेत सतरा, एन टी ड साठी आहेत नऊ, विशेष मागास प्रवर्गासाठी नऊ आहेत, इतर मागास प्रवर्गासाठी नव्वद जागा आहेत. अशा प्रकारचे ह्या जाग्याचं हे डिवायडेशन आहे. आणि सामाजिकदृष्ट्या जो प्रवर्ग ओ बी सीसाठी नव्वद जागा आहेत, सामाजिकदृष्ट्या आहेत शहात्तर जागा, खुल्या गटासाठी एकशे एकावन्न जागा आणि चारशे बहात्तर जागा, म्हणजे भरपूर जागा आहेत. या जवळपास पहिल्या दहा जिल्ह्यामध्ये याच्यापेक्षा जास्त जागा आहेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये. नंतर पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहेत एकोणीस जागा अनुसूचित जाती, जमातीसाठी आहेत चोवीस जागा, व्हीजे गट पाच जागा आहेत, व्हीजे ब गट सॉरी एन टी बीसाठी आहेत चार जागा, एन टी सीसाठी सहा जागा, एन टी डीसाठी तीन जागा, एस बी सीसाठी तीन जागा, ओ बी सीसाठी चोवीस जागा, सामाजिकदृष्ट्या जो मागास आहे त्यांच्यासाठी सत्तावीस जागा, खुल्या गटासाठी छप्पन जागा आणि टोटल एकशे एकाहत्तर जागा आहेत. तर धुळे या जिल्ह्यासाठी आठ नंबरचा जिल्हा आहे, यामध्ये आहेत अकरा जागा अनुसूचित जाती, जमातीसाठी आहेत खूप जागा आहेत या जिल्ह्यात. सगळ्यात जास्त जर बघितलं तर जमातीसाठी पुणे आणि त्याच्या खालोखाल यांच्यामध्ये आहेत. अनु आणि व्हीजे गट आहे त्यामध्ये सदोतीस जागा आहेत. या जिल्ह्यात सगळ्यात जास्त जागा दिसतात दिसत आहेत व्हीजे गटासाठी सुद्धा. आणि एन टी बीसाठी शून्य जागा आहे, एन टी डीसाठी तेवीस जागा आहेत आणि एन टी सीसाठी वीस जागा आहेत. एस बी सी शून्य आहे. ओ बी सीसाठी या जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये शून्य आहे, कारण की हा आदिवासी जिल्हा आहे एक नंबरचा. सामाजिकदृष्ट्या पण सुद्धा कमी तेरा जागा आहेत आणि खुल्या गटासाठी सत्तर जागा आहेत. या गटामध्ये सत्तर जागा आहेत आणि एकूण दोनशे अडुसष्ट जागा आहेत. तर जागेचा जर विचार बघितला तर दोन नंबरच्या जागा, एक नंबर बुलढाणा जिल्हा आहे, दोन नंबर हा आहे आणि तीन नाही सॉरी एक नंबर पुणे आहे, दोन नंबर बुलढाणा आणि तीन नंबर धुळे जिल्ह्यासाठी खूप साऱ्या जागा आहेत.
मित्रांनो, नंतरचा जिल्हा आहे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यासाठी एकोणतीस जागा आहेत. जाती अनुसूचित जाती जमातीसाठी शून्य आहे, विजय गट एचा साठी शून्य आहे, वि एन टी बीसाठी चार आहेत, एन टी सीसाठी पाच आहेत, एन टी डीसाठी तीन आहेत, एस बी सीसाठी शून्य आहे, ओ बी सीसाठी बेचाळीस जागा आहेत, सामाजिकदृष्ट्या जो मागास प्रवर्ग आहे छत्तीस जागा आहेत आणि खुल्या गटासाठी एकशे चार जागा आहेत आणि एकूण आहे ते दोनशे तेवीस जागा आहेत. असे हे जागेचं आहे जळगाव जिल्ह्यासाठी. नाशिक जिल्हा आहे दहा नंबरला. दहा नंबरला म्हणजे नाशिक जिल्ह्यासाठी आहेत एस सीसाठी नऊ जागा, एस टीसाठी आहे चोवीस पंचवीस जागा, कारण की आदिवासी जिल्हा आहे. विजय गट तीन आहेत, विजय एमध्ये तीन जागा आहेत, एन टी बीसाठी तीन जागा, एन टी सीसाठी चार जागा, एन टी डीसाठी पण दोन जागा आहेत, एस बी सीसाठी दोन जागा आहेत, ओ बी सीसाठी दहा जागा आहेत. त्याच्यामध्ये सामाजिकदृष्ट्या जो मागास प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी नऊ जागा आहेत, एकूण खुल्या गटासाठी पंचेचाळीस जागा आहेत आणि टोटल जर बघितलं तर आहेत एकशे बारा जागा. मित्रांनो, याचं जे डिटेल आहे, शेवटचा जिल्हा आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत ते बघूया. पुणे जिल्ह्यामध्ये आहेत दोनशे चाळीस जागा अनुसूचित जातीसाठी, सर्वात जास्त जागा पुणे जिल्ह्यात आहेत आणि अनुसूचित जमातीसाठी एकशे एक जागा आहेत. व्हीजे गट आहे तो व्हीजे एसाठी आहेत एकसष्ट जागा, व्हीजे बीसाठी आहेत सहासष्ट जागा, व्हीजे सीसाठी आहेत एकतीस जागा, व्हीजे डीसाठी आहेत पंचेचाळीस जागा, विशेष मागास प्रवर्गासाठी चौवेचाळीस जागा आणि ओ बी सीसाठी चारशे अठ्ठावीस जागा. इथे खूप जागा आहेत, चारशे अठ्ठावीस जागा आहेत. आणि सामाजिकदृष्ट्या मागासवर्गासाठी आहेत एकशे एक जागा आणि खुल्या गटासाठी आहेत पाचशे तीस जागा आणि एकूण आहे सोळाशे सत्तेचाळीस जागा. आपण बघू शकता की एकूण सोळाशे सत्तेचाळीस जागा आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा ह्या ज्या अकरा जिल्ह्यातल्या जागा आहेत. आता जे आहेत आपण पुढच्या जिल्ह्यात बघूया. पुढचा जिल्हा आहे तो शेवटचा सोलापूर जिल्हा. आपण बघत आहात स्क्रीनवर सोलापूर जिल्हा आहे बारा नंबरचा, म्हणजे या बारा जिल्ह्यासाठी यांनी जागा काढलेल्या आहेत. सोलापूर आहेत सत्याहत्तर. आपण बघूया यांचं काय आरक्षण आहे ते. सत्याहत्तर जागा एस सीसाठी सत्याहत्तर, एस टीसाठी एक्केचाळीस, व्ही जे एसाठी आहेत अठरा जागा, व्ही जे बीसाठी एन टी बीसाठी पंधरा, एन टी सी एकवीस, एन टी डी बारा, एस बी सी बारा, ओ बी सीसाठी आहेत एकशे बारा, सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गात यासाठी चौऱ्याण्णव आणि ओपनसाठी आहेत एकशे एकोणनव्वद आणि एकूण आहेत पाचशे एक्क्याण्णव जागा. साधारणतः जर विचार केला तर पुणे जिल्हा, बुलढाणा, यवतमाळ आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जागा आहेत. आता यांचे जे काय सूचना दिलेल्या आहेत ते आपण बघूया. यांनी सूचना अशी दिलेली आहे की केंद्र सरकारने जे आर्थिक दुर्बल घटकांना दिलेले दहा टक्के आरक्षणासंदर्भात राज्य शासनाने जे आदेश निर्गमित केले आहेत ते या प्रस्तुत प्रकरणी लागू राहतील. केंद्र सरकारनं जे जाहीर आदेश दिले आहेत आर्थिक दुर्बल घटकाचे त्याचे सुद्धा यांना लागू राहतील. आता समांतर आरक्षणाबद्दल जर म्हणायचं तर महिलांसाठी आरक्षण जे आहे ते तेहतीस टक्के आहे, माजी सैनिकांसाठी पंधरा टक्के आरक्षण आहे. भूकंपग्रस्त साठ टक्के, प्रकल्पग्रस्त साठ टक्के, म्हणजे भूकंपग्रस्त दोन टक्के आणि प्रकल्पग्रस्त पाच टक्के असं आहे. खेळाडू खेळाडूसाठी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी पाच टक्के आरक्षण आहे. अंशकालीन जे कर्मचारी आहेत त्यांच्याकरता दहा टक्के आरक्षण त्यांनी दिलेलं आहे, समांतर आरक्षण. अनाथ मुलांसाठी सुद्धा एक टक्का आरक्षण आहे. आणि उपरोक्त समांतर आरक्षणानुसार जर उपलब्ध उमेदवार उपलब्ध न झाल्यास, यांनी असं सांगितलं आहे की आरक्षणानुसार जर उप उमेदवार उपलब्ध नाही झाल्यास उमेदवारामधून इतर उमेदवारामधून ते पदे भरण्यात येतील. तसेच संबंधित समांतर आरक्षण सामाजिक आरक्षणाअंतर्गत कपीकृत असून ते त्या सामाजिक आरक्षणाच्या गटातून भरण्यात येते. यांचंही सांगितलेलं आहे की संबंधित चालक व वाहक पदासाठी विहित केलेली वेतन श्रेणी, शैक्षणिक अर्हता, अनुभव, शारीरिक पात्रता, वयोमर्यादा व सामाजिक समांतर आरक्षणाच्या ज्या सूचना आहेत आणि ऑनलाईन अर्ज करण्याचे जे मार्गदर्शनच्या सूचना आहेत त्या सोळा रोजी सोळा रोजी उपलब्ध होणार आहेत, म्हणजे उद्या उपलब्ध होणार आहेत. तर मित्रांनो, आपण या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब जर केलं नसेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला फ्रीमध्ये टेस्ट सिरीज आणि फ्रीमध्ये क्वेश्चन सेट हे पुरवण्यात येतील. आपण जर आतापर्यंत नसेल आणि e vision M P S C dot com W W dot e vision M P S C ज्याची लिंक खाली दिलेली आहे, e vision M P S C dot com, आणि याची जे फ्री टेस्टची सिरीजची लिंकसुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. नाहीतर डायरेक्ट तुम्ही e vision E V I S I O N M P S C dot com असं टाईप करूनसुद्धा तुम्ही या वेबसाईटवर जाऊन तुम्ही online free online free online free test नावाचा जो टॅब आहे त्या टॅबमध्ये जाऊन टेस्ट सोडवू शकतात. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आपल्या काही सूचना वगैरे असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये करा, आपल्या प्रत्येक सूचनेचं आपल्याला नक्की उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.